शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये शिवरात्र ही पंधरा फेब्रुवारीला रविवारी आलेली आहे. तर या दिवशी हा दिवस भगवान शंकराचा दिवस किंवा अत्यंत पवित्र व फलदायी दिवस मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा धरायचा, कसा करायचा, तसेच कधी हा उपवास सोडायचा, आपल्याला महादेवाची सेवा कशी करायची, कधी करावी, कशी करावी, या दिवशी अभिषेक कसा घालायचा, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा किंवा ऐका. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली सेवा, उपवास आणि पूजा महादेवाला अत्यंत प्रिय असते. बघा, आणि त्यामुळे काय होतं तर जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. आणि महाशिवरात्रीचा उपवास कसा धरावा किंवा कसा करावा, तर महाशिवरात्रीच्या दिवशी बहुतेक भाविक निरंक निरंकार उपवास करतात. म्हणजे ज्या दिवशी फलहार फक्त घेत असतात, बाकी हे क उप फ फराळ करत नसतात. या उपवासात चालणारे पदार्थ म्हणजे फळे, दूध, दही, साबुदाण्याची खिचडी आणि कंदमुळे खाल्ले जातात. तसेच या उपवासाला वरई म्हणजेच भगर खाल्ले जात नाही. पण काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या उपवासाला काही भागात चालत नाही आणि काही भागात भगर खातात. तुमच्या भागात ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणून सहसा तर आपण या दिवशी भगर खायची नाही, पण भगर खाल्ल्यास महाशिवरात्रीचे व्रत तुटते असे सुद्धा म्हटले जाते. त्यानंतर गर्भवती व मासिक धर्म असलेल्या आणि त्यानंतर मासिक धर्म किंवा गर्भवती महिलांनी निरंकार उपवास करायचा नाही, क कारण गर्भवती महिला म्हणजे दोन जीवांची जबाबदारी असते. त्यांनी फळे, दूध, उपवासाचे पदार्थ खाऊनच उपवास करावा. नंतर काय करायचं आहे तर तसेच मासिक धर्म असलेल्या महिलांनी देखील निरंकार उपवास धरायचा नाही आहे. बघा, या काळामध्ये शरीरात अशक्तपणा असतो. निरंकार उपवास केल्याने शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला निरंकार उपवास करायचा नाही. त्यामुळे या दोन्ही महिलांनी निरंकार उपवास धरायचा नाही. उपवासाचे पदार्थ खाऊनच हा उपवास करावा. याच्यानंतर त्यानंतर उपवास कधी सोडायचा आहे, तर उपवास कधी सोडायचा आहे तर महाशिवरात्रीचा उपवास दिवसभर आणि पूर्ण रात्रभर धरायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. त्याआधी आपल्याला म्हणजेच पंधरा तारखेची शिवरात्र आलेली आहे आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला सोमवारी सोडायचा आहे.
उपवास सोडायच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर दही भाताचा नैवेद्य महादेवाला दाखवायचा आहे किंवा भगवान शंकरांना दाखवायचा आहे आणि त्या दही भाताला थोडासा घास घेऊन आपण उपवास सोडायचा. नंतर त्यानंतर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी किंवा पूजा कशी केली जाते तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा अतिशय विशेष मानली जाते. किंवा शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक कसा करावा तर शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक कसा करावा, दूध, दही, साखर, तूप, मध या पाच पदार्थाचे शिवलिंगावर म्हणजे पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्या स्वच्छ पाणी शिवलिंगावर व्हायचे आहे आणि शिवलिंगावर तांदूळ व्हावेत. नंतर काय करायचं आहे तर तांदूळ वाहिल्याने घरामध्ये अन्नधान्याचे कधीही कमतरता पडत नाही किंवा भासत नाही भासत नाही. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे आणि त्यानंतर धोत्र्याचे फूल किंवा पांढरी फुलं महादेवाला अर्पण करावी. म्हणजे जसे जे महादेवाला प्रिय वस्तू आहेत त्या आपण सर्व अर्पण करावी. शिवपार्वतीची एकत्र पूजा करावी, कारण शिवशक्ती एकत्र पूजली गेली तरच गृहस्थ जीवन सुखी होते, म्हणजे संसार सुखाचा होतो. म्हणून शिवासहित पार्वतीची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. नंतर काय करायचं आहे तर अभिषेक तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही शिवलिंगावर करू शकता, जसे तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीची खरी विशेषता म्हणजे महाशिवरात्रीचे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण. या रात्री शिवनाम जप, ओम नमः शिवाय मंत्र जप, शिवस्तोत्र किंवा शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण किंवा रामरक्षा किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्र याचासुद्धा तुम्ही जप करू शकतात. आणि भक्तांच्या हे सर्व केल्यामुळे काय होतं तर भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात बघा. आणि या दिवशी महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला जागरण करायचे आहे, कारण दिवसभर पूजा करावी आणि रात्री या दिवशी आपण जागरण करून महादेवाची किंवा भगवान शंकराची सेवा करावी. महादेवाची किंवा ना भगवान शंकराचे नाम जपावे. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने पापांचा कर्मांचा नाश होतो. तसेच या दिवशी मनाला शांती मिळते आणि आरोग्य सुधारते. विवाह, संतती, धन यांचे अडथळे दूर होतात आणि आपल्या आपल्यावर शिवकृपा प्राप्त होत असते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी भाव, श्रद्धा आणि नियम पाळून जर सेवा केल्यास भगवान शंकर नक्कीच आपल्याला प्रसन्न होतात. अशा प्रकारे आपण आपल्याला महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, उपवास कसा करावा, कधी सोडावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
Thank you.